मालेगाव महानगरपालिकेच्या महापौरपदी रशीद शेख यांची निवड झाली आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी काँग्रेसच्या रशीद शेख विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नबी अहमद यांचा 7 मतांनी पराभव केला. शेख यांना 41 तर नबी यांना 34 मते मिळाली. शिवसेनेसोबत युती झाल्यामुळे आणि निवडणुकीत MIMने तटस्थ भूमिका घेतल्याने रशीद शेख यांचा विजय सुकर झाला. तर उपमहापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत काँग्रेसने शिवसेनेला पाठिंबा दिला, त्यामुळे शिवसेनेचे सखाराम घोडके विजयी. त्यांना अपक्ष उमेदवार मनसूर शब्बीर अहमद यांचा 14 मतांनी पराभव केला. महापौर पदाच्या निवडणुकीत MIM सोबत भाजपच्या नगरसेवकांनीही तटस्थ भूमिका घेतली होती. या दोन्ही निवडणुकीत भाजपचे 2 नगरसेवक अनुपस्थित होते. महापौर व उपमहापौरचे निकाल जाहीर होताच काँग्रेस व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. भिवंडी पाठोपाठ मालेगावमध्ये देखील काँग्रेसचा महापौर तर शिवसेनेचा उपमहापौर झाला.